नमस्कार मित्रांनो, तर बघितलं का आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो. काल अं, तुळजापूरवरून आलो जाऊन आणि आपाने माझ्या मागं काय दसकाट लावलंय बघितलं का इथं? हा बघा, हे बघा, हात पाय पाय तुडव, हात पाय तुडव, पाटण तुडव.
खाली नको जाऊ, खाली नको जाऊ,
आणि बघितलं का आता अं, इकडे दिले धर ग. आपा झोपा नीट सरळ.
नको तोडू बाबा, नको नको, इथं दुखायला लागलं, दुखायला लागले पायावर पाय.
नाही नाही नाही, सरळ झोपा, सरळ झोपा आता. मग मला कशाला तुडवायला लावलं होतं?
मग हे कसं, मग काय मारतो का मला?
हा हा धर ग दिदे, धर ग दिदे, धर, खाली हो, खाली हो, चालू आहे.
लाईट लाईटीचे जे काय
बघितलं का? हा का, हा का खाली बघा हे तर आपण हा का मला कशी आपाची सेवा आहे. आपण हे पायन हातन हातन पायन तुडवन ही करण ती करण लय ताटून आले म्हणून तुम्हाला सांगतो करायला लागले ते.
अरे खाली जाऊ नको का. अरे काय काल किडा पडला तुळजापुरावनं गाडीवर सोलापूर मार्गे आलो. काय आता आता काय नाही, सगळं पाय तोडून त्या खंडोळात टाकतो नेऊन.
हा दे आता घ्या.
काय राहिना तर काय उलट जास्त बोलायला लागलं, काय करावं.
रात्री मी झोपतोय तर आलता काय?
दे.
दादाला माहितीच नाही आल्यावर.
जवळजवळ अर्धा तास झालं मित्रांनो तोडावतोय तर अजून आपा बस म्हणून नाहीत. किती अवघड खेळ आहे सर.
आता हात राहिला तर काय बस म्हणतो, हे करचा हात एक राहिलाय म्हणजे
हा. हात कशाने दुखतोय? मीठ मूठ पिळून पिळून गाडीची गाडीची मूठ पिळून पिळून हात पाय दुखतात ते.
हा
बाटली आणली का औषधाची?
कशाची बाटली ती, हा मेडिकलच नाही लागणार गेले म्हणून
आणली आता मस्तपैकी आपाचा हात पाय तोडवून झाले ते आता आपाच्या पाया पडतो. बघितलं का कसं का असाना पण मित्रांनो पाया पडणं काम महत्वाचं आहे.
एवढं पाय शानं गेलं माझं.
आपा पाय करा, पाय करा सरळ.
मी पण पडते का नाही ना? मी पण पडते का नाही?
दे दे इकडे जाऊ, इकडे जाऊ, असं असं असं. या बघा कसं का असाना मित्रांनो, वडीलदार माणूस आहे, अं, पाया हे पडलंच पाहिजे. आणि अं, विषय काय आहे, आता दादा इथं येऊन बसल्या तर दादाचं काय नियोजन आहे काय माहिती. दादा म्हणते औषधाची बाटली आणली का, आणि ती मेडिकलवाला गेलाय लग्नाला कुठतरी.
हम्म
आपा जाऊन आल्यात तिथं, बरोबर का तुझे? हा
ती शीतल गेली कुठं तरी, ते म्हणला त्या पोरलाच माहिती, ते औषध मला माहित नाही.
तुम्हाला माहित नाही का?
हा ती पोरी कोण नेत्यात म्हणलं,
होय.
ती तिलाच माहिती कोणचं औषध आहे काय आहे.
हम्म, काय अवघड आहे खेळगडे.
आयला सुसन हॉस्पिटल असल्यावर दिसतोय मी.
का बरं?
ती काय दवाखान्यात असेच झोपतात की.
हा असे झोपते दवाखान्यात. हा बरं, कुठं कुठे गेलता तुम्ही?
हा कुठं नाही, जेऊरला गेलो, मुबारक पशी बसलो त्याच्यापाशी आणि पोहे खायला दिलं, पोहे खाल्लं.
हां
कोणता येताना अजून चिया दोन पाव खाल्लं, आलो.
हां पुरी भाजी,
पुरी भाजी नाही मी खात,
मिसळ
तसलं नाही काय खात.
निस मग चला की जेवाय मग.
वडापाव.
हम्म? मासं खाऊ की.
परत कोंडीच्याला गेलो, दोन गालास दूध पिलो, हम्म, वड्या खाल्ल्या.
हा होय, उठून बस.
काय करतो काही.
दादाच काय नियोजन आहे? दादा बसल्या तिथे येऊन, दादाला तुम्ही बोला नाही.
काय करताय?
अ,
काय म्हणा, काय म्हणता? आओ काय म्हणताय?
हो. अरे काय काहीच नाही.
मग गप बसा.
आ काय म्हणताय म्हणलं?
बाटल्या का नाही आणल्या औषधाची?
ती लग्नाला गेली या.
लग्नाला गेली कोण?
हा ती शीतल
आणि मायाचं नव्हतं काय?
ना, ती साखरपुड्याला गेल्यात
माळ्या माळ्याचा साखरपुडा गेला.
हा.
एक मेडिकलवाला गेला या लग्नाला आणि एक गेलाय साखरपुड्याला.
लग्नाला.
आणि सोळाव्याला कोण गेलंय?
एक गेलं लग्न लावाय, सोळाला गेलाय ते अमित.
आणि सोळाव्याला
म्हणजे पेशल
एक गेलाय सोळाव्याला.
हम्म.
बाटल्याच्या शिल्लक जावं लागेल.
होय, एक गेला मेडिकलला सोळाव्याला.
अरे ती काय म्हणला याशीन, ती शीतल कोण आहे त्याला नुसतं म्हणायचं लाल फेट्यावालं पोपच ही बाटली कोणची नेतं, पण ती शीतलच नाही तिथं मी काय करू?
हम्म. हम्म. आह, नाही ते लग्नाला गेलाय.
नाही कुठं गेलंय काय की, पण ती नाही तिथं. ते माणूस म्हणला ती नाही इथं म्हणला, त्यांनाच माहिती आहे.
ते लग्नाला गेल्यात. एक मेडिकलवाला सोळाव्याला गेला, एक मेडिकलवाला अं, सुपारीला गेलाय आणि एक
सुपारीला
जायचं झोपेचं
मेडिकलवाला
सोळाव्याला
आलतं काय रे?
हा आ
मी जायचं झोपेचं आलतं काय?
खायला कोण दिलं म्हणा?
मग खायला कोणी दिलं?
काय काय खायला दिसतं?
घातले आहे.
<laughs> म्हैसूर पाक,
काय खायला काय दिलं तर तीच माहित नाही आपल्याला दादाला.
काय तर दिसतं खायला?
म्हैसूर पाक
खाल्लं तर खरं, पण माहित नाही काय दिलं तर काय नाही.
कोणी दिलं तर आता मी आता उठवून दिलं या.
हा पिल्या, काय नियोजन आहे तुझं? अरे हाता येऊ नको, हाता येऊ नको. सर सर मी काय करतोय?
हे असतं ते पिल्या म्हणलं की उरावच बसतंय ते पोर.
मोबाईल आहे ना हातात. सर बाबा चको काय करते का?
कुठे
छकू गेली त्या मांजरासोबत खेळा. आता आपण मग नवीन मांजर आणलं.
त्या मांजराची आणि त्या मांजरा दोस्ती झाली की.
दोस्ती सगळे मा आपा जिकडं जाईन तिकडून तुम्हाला सांगतो, कुत्रं तर आणत्यान, मांजर तर आणत्यान.
आ, आज करते.
काय इकडे अवघडच खेळ इकडे.
अरे मला नाद आहे कुत्र्यांचा मांजरांचा.
हा कुत्र्यांचा नाद आहे, मग सगळी बसा येत कुत्रीच करीत.
अरे हे मांजर ऐकून घे, मांजर आहे का नाही रस्त्याच्या कडेला म्याव म्याव करत होतं.
हम्म. हा
मी तांबा काय थांबलो, आईला म्हणलं इथं मांजर दिसतंय वाटतं, बघितलं असं करून बघितलं तर माझा त्या आळ्यात बसलो होतो तारवाड्याच्या कशाच्या.
हा
आयला म्हणलं इकडं आलं तर मरून जाईन टरकान खाली.
हम्म.
आयला म्हणलं काय करावं काय करावं, मग तिकडून गेलं तसंच बसलं, ते काय हल्लंच नाही. गेलं असं गपकोनी धरलं त्याला, धरलं आणलं.
मग ते ते घेऊन जावं मग बारामतीला.
म्हणलं आयला घरी नेऊन सोल्याला पोरण तिथं नका का सांभाळा ना त्याने म्हणलं केशवने, पण तिथं गाड्याचं मेल असतं र, दुसरं काय नाही.
हा मग इथं काय गाड्या वाहत नाहीत काय?
हे तर कुठे एवढ्या गाड्या त्या तिथं टारका
हा
हो ना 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 ना
चोवीस तास येते या.
पण
उलट त्याचा जीव आपण वाचवला.
फोन फोन आलता मला काय माहित.
कोणाचा आलता?
माझा वाजत असा ना जा माझा जा जा लवकर आणि इकडं आयला तरी म्हणलं
आपाचा वाजत असन. पळ दादा, ओ ओ दादा, आजू आपा की
हा हा
आजू आपा
नाही आता पडतो घेत
हाय का?
झोपा म्हणलं तर म्हणतात पडतो.
झोपा म्हणलं आता म्हणतात पडतो की.
बसा येत नाही वाढू वाढू बसा येत नाही.
हा आ
नाही
बर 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 चालतंय, झोपा मग, झोपा मग, झोपा झोपा झोपा.
अंग वाटतं काय.
झोपा आता मी जातो
आपण तुम्ही आता कुठं चाललाय?
हा
बारामतीला चाललो.
होय आता कुठं चाललाय तुम्ही?
तू आहे
बारामतीला ए
उद्या जावा की सकाळ,
आता चालला काय?
सोम सोमवारी जावा की मंगळवारी.
हा नको कामावर म्हणजे माझं काम
तुम्ही कामाला जाय नाही, आपण जात नाही, थपा हाणताय, कामाला जायचंय.
ते म्हणतात कामाला काय नाही, फिरतोय बोंबलं तिकडंच का कामाला जातो.
सर पिल्या सर काय अवघड खेळ आहे इकडे.
काय माझा मोबाईल फुटला का दुसरा घेतला, मोठा घ्यायचा मोबाईल मला
कसला मोठा
घ्यायचा मोठा काय करतो कसला तरी बारका मोबाईल घेतला हे बघ असा घेतलाय आता काय करतो.
कुठे गेला होता?
हा
कुठे गेला होता?
औषध बाटल्या
औषधाची बाटली आणाय
आणली का?
ती तिथं नाही
कुठे आहे बघू.
सोळाला गेला.
सोळाव्याला
मगाशी म्हणलं लग्नाला गेल्या, आता माझ्या सोळाव्याला गेल्या. नेमकी गेले ते कुठे सांगा बरं.
अहो दादा म्हणते तर बाटली कुठे, तुम्ही म्हणता सोळा गेली.
बत्तीस.
दादा झोपा.
हॅलो
तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो
चला मित्रांनो, बाय.
आता चालला काय बाजूला?
कुठं आहे हा?